श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आलेला आहे आणि याच दिवशी अन्नपूर्णा जयंती जयंती देखील आहे. बघा, मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील चार डिसेंबरला हा दुसरा गुरुवार असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती, त्यासोबतच दत्त जयंती हे सण जे आहेत तर ते साजरे केले जातात. आणि या गुरुवारी अन्नपूर्णा जयंती आल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा देवी मातेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. आपण काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु फक्त अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख शांती संपत्तीची कधीही उणीव चणचण कमी पडणार नाही. कारण की बघा, आपण वर्षभर सर्व देवी देवतांची पूजा सेवा प्रार्थना करतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो, त्याचप्रमाणे भगवान श्री हरी विष्णुदेवांची पूजा सेवा करतो. त्यासोबतच पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये भगवान देवादिदेव महादेवांची पूजा करत असतो. आणि वर्षभर बघा, आपल्या देवघरामध्ये जरी अन्नपूर्णा देवी असली तरी फक्त आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करत असतो, पण काही विशेष अशी सेवा जी आहे तर ती आपल्याकडून माता अन्नपूर्णा देवीची वर्षभरामध्ये होत नाही. आणि म्हणूनच या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला आई भगवतीची म्हणजेच अन्नपूर्णा देवीची खास विशेष अशी सेवा करायची आहे. माता पार्वतीच्या स्वरूपाची जर आपण पूजा विधी सेवा केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्तीची बरकत होत असते, भरभराट होत असते. अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती अन्न अन्नाची देवी मानली जाते. आपण जे पण अन्न आपल्या घरामध्ये बनवत असतो, शिजवत असतो, त्यापासून आपल्या शरीराला किंवा आपल्या घरातील व्यक्तींना बाधा होऊ नये ते अन्न जे आहे तर ते शिजवलेलं रुचकर बनावं, चविष्ट बनावं, यासाठी आपण अन्नपूर्णा माताची पूजा जी आहे तर ती करत असतो. आपण या दिवशी जर अन्नपूर्णा देवीची काही सेवा केली सेवा केली तर आपल्या घरामधील सर्व अडचणी दुःख जे आहेत तर ते हळूहळू दूर होत असतात. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत होत असते. म्हणून आपल्याला उद्या गुरुवारी अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी हा जो एक उपाय आहे किंवा ही जी एक सेवा आहे तर ती आवर्जून सर्वांनी आपल्या घरामध्ये करायची आहे. आता या दिवशी गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची देखील पूजा मांडून घ्यायची आहे. दररोजची नित्य देवपूजा देखील करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एका तामणामध्ये बघा माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे आणि आपल्याला पूजन करायचं आहे. आता माता अन्नपूर्णा देवीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, या दिवशी म्हणजे उद्या दुसरा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडून घ्यायची आणि यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा माता देवीची मूर्ती घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही असतेच असते बघा. आता अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती एका तामणामध्ये घ्यायची. त्या तामणामध्ये आपल्याला फुलांच्या पाकळ्या, अक्षदा, हळदी कुंकू हे आपल्याला सुरुवातीला ठेवायचं आणि नंतर याच्यावरती आपल्याला माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती विराजमान करायची आहे. आणि आपल्याला सर्वप्रथम अकरा पळी पाण्यात आणि अभिषेक करायचा. यानंतर पंचामृताने आपल्याला आई भगवतीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. यानंतर मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर एक स्वच्छ गडू घ्यायचा आहे. आता बघा, देवपूजेचं जे साहित्य मिळतं त्यामध्ये आपल्याला तांब्याचा गडू किंवा तांब्याचं एखादं खोलगट भांडं असेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी देखील चालणार आहे. असेल तुमच्याकडे तांब्या पितळाचं ते घ्या, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता, काही हरकत नाही. आता आपल्याला एक हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर आपण जे काय भांडं घेतलेलं आहे, वाटी, प्लेट, त्या तांदळावरती आपल्याला ठेवायची आहे किंवा एखादी खोलगट वाटी घ्या, आपल्याला त्यामध्ये स्वस्तिक काढून घ्यायचं. नंतर थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि दोन्हीपैकी कोणतंही एक भांडं घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. आपल्या उजव्या हाताने एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आणि हे वाटीभर तांदूळ बघा आपल्याला देवीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत पडतील असे आपल्याला अर्पण करायचे आहे उजव्या हाताने. आपण सर्व पूजा मांडलेली आहे, तिथे धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती लावलेली आहे. वातावरण जे आहे तर ते मंगलमय प्रसन्नमय झालेलं आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला माता अन्नपूर्णा देवीची ही जी काय सेवा आहे तर ती करायची आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला देवीच्या डोक्यावरती ह्या ज्या तां अखंड तांदूळ आहेत, अक्षदा आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. आणि आता बघा आपल्याला अक्षदा इतक्या अर्पण करायच्या की या अक्षदा देवीच्या खांद्यापर्यंत येतील आणि अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः मंत्र परत एकदा सांगते, ओम अन्नपूर्णा देव्यै नमः हा मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, हा मंत्र जप करायचा आहे आणि हे अखंड तांदूळ आपल्याला त्या अन्नपूर्णा देवीवरती आपल्याला थोडक्यात कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. ह्या तांदूळाने खांद्यापर्यंत येईल अशा पद्धतीने तांदूळ आपल्याला तेवढे टाकायचे आहे. नंतर देवी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे.
फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला उचलून घ्यायची आणि एक दिवा घ्यायचा आणि हे सर्व घेऊन आपल्याला आपल्या किचनमध्ये घरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णा देवीचं वास असलेलं ठिकाण, ज्या ठिकाणी आपण अन्न शिजवतो, अग्निदेवतेच्या साक्षी असतात अशा ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. आपल्या स्वयंपाकघरामध्ये बघा आपले जे काय सगळं द सर्व पदार्थ धान्य जे शिजवत असतो तर ते धान्य तिथे उपलब्ध असतं. अशा ठिकाणी आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन जायचं आणि गॅस शेगडी किंवा किचन ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. अगोदर आपल्याला अन्न तिथं हळदी कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचा आहे. गॅस शेगडी का वरती काढा आणि खाली किचन ओट्यावरती काढलं तरीही चालेल. त्यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती स्वस्तिकवरती ठेवायची आहे. त्यासोबतच दिवा लावण्यासाठी सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे. सेम अशाच पद्धतीने त्यावरतीही आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे, पूजन करून प्रज्वलित करायचा. आता बघा हा जो उपाय आहे तो आपल्याला या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. फक्त संध्याकाळच्या वेळी करू नका, आपल्याला सकाळी किंवा दुपारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की संपूर्ण रात्रभर आपल्याला ही जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर तिथेच आपल्याला राहून द्यायची आहे स्वयंपाकघरामध्ये आणि रात्रभर हा दिवा तिथेच प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित असताना फक्त काळजी घ्या, सतर्क राहा की जेणेकरून हवेने किंवा धक्का लागला तर कुणाला काही इजा पोचणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्याय घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा उद्या गुरुवार माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी सर्वांचं व्रत असेल तर संध्याकाळच्या वेळी गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये बनवायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नंतर आपल्याला हा जो उपवास आहे गुरुवारचा तर तो सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीची ही जी काय सेवा आहे तर ती करायची आहे. ज्या घरामध्ये बघा अन्नपूर्णा देवीची सेवा होत असते, माता अन्नपूर्णाची उपासना होत असते, त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची उणीव चणचण कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये जर अन्नधान्याची क कमी जर असेल तर बऱ्याच अडचणी येत असतात, माणसांची चिडचिड होत असते. अशा वेळी आपण अन्नपूर्णा देवीची जर अशी सेवा केली तर त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहत असतो. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे, हे जे काही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तांदूळ तांदूळामध्ये आपण गाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या तांदूळाची आपल्याला लाल कपड्यामध्ये एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली तयार झाली झाली की ती आपल्या तांदूळाच्या डब्यामध्ये स्वयंपाकघरामध्ये ठेवून द्यायची आहे. कारण की तांदूळ हे जे आहे तर ते प्रत्येक कार्यामध्ये वापरले जातात. देवी देवतांच्या स्थानामध्ये बघा तांदूळांना विशेष असं महत्त्व दिलं जातं, म्हणून तांदळासंबंधित हा जो एक उपाय आहे तर आपण या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायचा आहे.
आणि ता आपल्याला परत दुसरे तांदूळ घेऊन माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये वाटीमध्ये विराजमान करायची आहे. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते अक्षदा म्हणून वापरले जातात, खूप शुभ मानले जातात आणि म्हणूनच ही पोटली आहे तर तांदूळामध्ये ठेवायची आहे, कारण की अन्नपूर्णा देवीची असते देवीची जी मूर्ती असते तर ती सदैव आपल्याला तांदूळामध्ये ठेवायची असते आणि म्हणून कधीही आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्तीची कमी पडू नये म्हणून आपण हा जो उपाय आहे तर तो आपण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सर्वांनी आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि माता लक्ष्मीची सोबतच भगवान विष्णू देवांची आणि उद्या दत्त जयंती देखील आहे, तर भगवान दत्त प्रभूंची सेवा सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. जमेल तेवढी सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करा. तर अशा सांगितल्या पद्धतीने तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करायची आहे. ज्यांना काय आशा करते की व्हिडिओ मध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजलीच असेल. ज्यांना काही प्रश्न असतील, अडचण असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः हा मंत्र आवर्जून टाईप करा किंवा जय माता लक्ष्मी मंत्र टाईप करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.